महाविकास आघाडीचे उमेदवार राजू शिंदे यांनी बजाजनगर मोरे चौकातील Maharashtra Association of Small Scale Industries and ॲग्रिकल्चरच्या कार्यालयात भेट देऊन पदाधिकाऱ्यांनी उद्योजकांशी संवाद साधला. यावेळी राजू शिंदे यांनी पश्चिम विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करण्याची ग्वाही दिली. यावेळी मसीआच्या सभासदांनी शेंद्रा टू वाळूज उड्डाणपूल व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली. या अपेक्षेला उत्तर देताना राजू शिंदे म्हणाले की मी लहानपणापासून उद्योजक आहे. एम I D C Chikalthana येथे माझा जन्म झाला. मी कधी कोणत्या उद्योजकाला धमकावले नाही. पश्चिम विधानसभा मतदारसंघ फार महत्त्वाचा आहे. खंडोबाचे मंदिर आहे, मोठी एम I D C आहे. या भागात रस्ते नाही. तो आमदार माझ्या भीतीने रस्ते करत आहे. त्यांच्याकडे ठेकेदार गुत्तेदार लोक आहेत. आमच्याकडे सच्चे कार्यकर्ते आहेत. खरी शिवसेना आमच्याकडे आहे. आपण निवडून येणार या शंकाच नाही. त्यांनी मतदारसंघातील दहा लोकांचे नाव सांगा, तुम्हाला त्रास झाला तर त्याला मी सोडणार नाही. एम I D सीचे काय प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी प्रयत्न करेन. लाईट, पाणी, दादागिरी आदी प्रश्न सोडविण्यासाठी प्रयत्न करेन. आता राजकारण चांगले राहिले नाही. मी दहा वर्ष राजकारणात राहणार. शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांचा स्वभाव चांगला आहे, फार भावनिक आहे. ते निवडून जरी नाही आले तरी मी सहकार्य करणारच. एकदा संधी द्या, त्याचे सोनं करू, असे आवाहन राजू शिंदे यांनी केले. यावेळी मसिआचे अध्यक्ष चेतन राऊत, उपाध्यक्ष अर्जुन गायकवाड, सर्जेराव साळुंके, सचिन गायके, अनिल पाटील, दुष्यंत आठवले आदींसह उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सिडको वाळूज महानगरमध्ये दहा ते अकरा ठिकाणी काम चालू आहे. तर पंधरा वर्षापासून आमदार असताना साहेब यांनी पंधरा वर्षात ते काम केलं नाही आणि निवडणुकीच्या काळात ते काम चालू आहे. त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
असं आहे की स्वतःला कार्यसम्राट आमदारांनी पंधरा वर्षामध्ये कार्य न केल्यामुळं ते आता काम करायचे जे लागले पाठीमागं, ते फक्त माझ्या धाकामुळं ते काम करतायत. त्यांना माहिती आहे की आता आपला हा पराभव निश्चित आहे. आता कसं तरी आपण याच्यातून वाचवण्यासाठी आता रात्री बेरात्री कामं करतायत, दिवसा काम करीत नाही ते. परंतु नागरिकांची सोय होत असेल आणि तिथं जर रस्ते होत असतील, माझ्या धाकामुळं का होत असतील होत असतील पण ते झाले पाहिजे असं मला वाटतं. त्यांनी आतापर्यंत ते रस्ते करायला पाहिजे होते. इतके वर्ष का लागले त्यांना? आताच का निवडणुकीच्या पिरियडमध्ये रस्ते होत आहेत? हे नागरिक सुज्ञ आहे आणि नागरिकाला माहिती आहे की हे रस्ते कशामुळे होत आहेत, का होत आहेत. फक्त आणि फक्त पर्याय निर्माण झाला आहे. राजू शिंदे आता उद्या निवडून येईल, आपण आता आपलं काही खरं नाही ह्या भीतीपोटी ते काम करतायत. पण तरी नागरिक सुज्ञ असल्यामुळे नागरिकांना माहिती आहे की पंधरा वर्षे आम्हाला ज्यांनी छळलंय, ज्यांनी आमचे रस्ते करू शकले नाही, पण ते आता काही काळासाठी का होईना ते रस्ते करतायत, तर त्यांना रस्ते करू द्या. मला असं वाटतं की बेसिक सुविधा देणं हे आमदाराचं कर्तव्य होतं. आतापर्यंत हे सर्व कामं व्हायला पाहिजे होते. आता इकडून पुढे लोकांची, नागरिकांची मागणी चांगलं उद्यान, चांगलं ओपन जिम, वॉकिंग ट्रॅक अशी मागणी पाहिजे होती आणि अशी कामाची गरज होती. परंतु अजून बी आम्हाला रस्ते, पाणी, ड्रेनेजमध्ये आम्ही अटकू नये, लाईटमध्ये अटकू नये. त्याच्यामुळं काही का होईना मला असं वाटतं की ते माझ्यामुळं होत असले तरी काय हरकत नाही, पण ते रस्ते झाले पाहिजे.
एक प्रश्न, गुन्हेगारी.
प्रमाण खूप वाढलंय म्हणून.
आमदाराचं दुर्लक्ष आहे. आमदारांनी कधीच ह्या गोष्टीकडे गांभीर्यानं बघितलं नाही. जवळपास चारशे एकोणसाठ इथल्या महिला गायब आहेत. वाळूज एम I D C असेल किंवा ह्या भागातल्या परिसरात असेल, गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यांना पण माहिती आहे की नाही मला माहिती नाही, पण मला चांगलं माहिती आहे. ह्या भागामध्ये जवळजवळ तीन, पण मला वाटतं शंभर का नव्वदच्या याच्यावर ते पूर्ण पोलीस स्टेशन चालू आहे. लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये इथं मनुष्यबळ कमी आहे, हे सुद्धा आमदारला माहिती नाही. ह्या भागामधले समस्या अडचणी त्यांना माहिती नाही. या भागामध्ये एकही त्यांनी ओपन स्पेस शिल्लक ठेवला नाही. सर्व त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी ते गिळून घेतलेले, हडप केलेत. हे सर्व मी ते काढून घेणार आहे आणि नागरिकाला देणार.